नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, हमीभावातील सोयाबीन खरेदीला वेग काही येईना. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्याने साखर गाळपात घेतला वेग, ऊस दर घोषणेची मात्र प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर जिल्ह्यात 42,000 जणांनी उतरविला बोगस pik vima. त्यानंतरची बातमी आहे, नवीन खरीप कांदा दरात क्विंटलामागे 1400 रुपयापर्यंत घसरण. त्यानंतरची बातमी आहे, मोफत वीज, दूध अनुदान, लाडक्या बहिणींना मिळणार पैसे, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी संघटनेतर्फे उद्या पंजाबमध्ये रेल रोको. त्यानंतरची बातमी आहे, कांदा लागवडीला मजूर मिळेना. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी सन्मान योजना आता बाह्य यंत्रणेकडून राबविणार. त्यानंतरची बातमी आहे, बटोंगे तो लुटोंगेच्या टिकायत यांच्या शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आव्हान, उद्या पंजाबमध्ये ट्रॅक्टर मोर्चाचा एल्गार. त्यानंतरची बातमी आहे, केंद्र सरकारकडे उपलब्ध नाही शेतकऱ्यांच्या उत्पन्नाची आकडेवारी, शेतकऱ्यांच्या दुप्पट उत्पन्नावरून लोकसभेत प्रश्न. त्यानंतरची बातमी आहे, डल्लेवाल यांचे हमीभाव कायद्यासाठी 22व्या दिवशी उपोषण सुरूच, उपचार घेण्यास नकार. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता महिलांना मिळणार, कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांनी दिली माहिती. त्यानंतरची बातमी आहे, वन नेशन वन इलेक्शन विधेयक लोकसभेत सादर, संयुक्त संसदीय समितीकडे पाठवणार. त्यानंतरची बातमी आहे, नंदुरबार जिल्हा मंत्रिपदापासून वंचित. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोली जिल्ह्यात करडाईची 1879 हेक्टरवर पेरणी. त्यानंतरची बातमी आहे, आम्ही शेतकऱ्यांचा माल 3.5 पट अधिक भावाने खरेदी केला, अमित शहा यांचा दावा, डल्लेवाल यांचा थेट इशारा. त्यानंतरची बातमी आहे, कापूस जाळून केला शासनाचा निषेध, शेतकऱ्यांना भाव मिळत नसल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. सोयाबीन हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ, राज्यात खरेदी केवळ 10%. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.